shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. उन्हाच्या तीव्रतेमुळे मुळा धरणाची पाणी पातळी खालावली असून याचा परिणाम नगर शहराला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावरही झाला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगर भागास दिवसाआड तर काही उपनगरांना चार ते पाच दिवसाआड एकदाच पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे धरणात नवीन पाण्याची आवक होईपर्यंत उपनगर भागामध्ये नवीन नळ कनेक्शन देऊ नयेत असे आदेश महापालिका आयुक्तांनी प्रभाग अधिकारी व पाणी पुरवठा विभागाला दिले आहेत. तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याने प्रचंड उष्णता वाढली आहे. त्यामुळे पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कल्याण रस्त्यावर रेल्वे उड्डाण पुलाजवळ रविवारी पहाटे एका एकोणीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळून आला. मनीषा सुभाष बेलापूरकर असे मृत तरुणीचं नाव आहे. तिने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तोफखाना पोलीस ठाण्याचे जिल्हा रुग्णालयात नियुक्त असलेले सहाय्यक फौजदार जठार यांच्या खबरीवरून तोफखाना पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तिच्या आईचा जबाब पोलिसांनी घेतला आहे. मुळा धरणात नवीन पाण्याची आवक होऊ द्या, मगच नागरिकांना नवीन नळ जोड द्या, असा अजब फतवा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी संबंधित विभागाला काढला आहे. या निर्णयामुळे अनेक नवीन वसाहतींमध्ये भर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अनेक ठिकाणी टँकरने विकत पाणी घेण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. अशा परिस्थितीत नागरिकांना नवीन नळजोड देऊ नका, असा अजब फतवा आयुक्त डॉक्टर जावळे यांनी काढला आहे. नगर शहरातील काळे ऑइल वेचक कष्टकऱ्यांनी ऑइल वेचक कष्टकरी पंचायतचे राज्याचे कार्याध्यक्ष नितीन पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. काळे ऑइल वेचक कष्टकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले.
नगर शहरामध्ये जागोजागी अनेक रस्त्यांवर व इमारतींवर जाहिरातींचे मोठे फलक उभारण्यात आले आहेत. हे फलक कायदेशीर किंवा नाहीत, मनपाच्या अटी शर्तीनुसार लावलेले आहेत का याची तपासणी करावी. अनधिकृत व धोकादायक फलकांवर योग्य कारवाई तातडीने करून फलक व सांगाडे त्वरित उतरावेत या मागणीचे निवेदन स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिले आहे. शहरात उभारण्यात आलेल्या फलकांमध्ये अनधिकृत फलकांची संख्या जास्त दिसून येत आहे. तसेच उभारण्यात आलेल्या फलकांची साईज दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त आहे का? काही फलकांमुळे रहदारीला अडथळा निर्माण होतो. आकर्षक पोस्टरमुळे वाहन चालकांचे लक्ष विचलित होते. फलकांजवळून उच्च दाबाच्या वीज वाहक ताराही गेलेल्या आहेत. जाहिरातींचे फलक रस्त्याच्या पातळीपासून नियमबाह्य उंचीवर उभारलेले आहेत आदी बाबींवर लक्ष देऊन कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.